मी म्हणत नाही की आम्ही सगळे प्रश्न सोडवू शकतो असं मी बिलकुल म्हणणार नाही, परंतु लोकांचं किमान ऐकून घेतलं तरी अर्ध समाधान होत असतं. पण कित्येक अधिकारी आरोगण बोलतात अशा सुद्धा तक्रारी इथं आलेल्या आहेत. ग्रामसेवकासारखा माणूस पंधरा पंधरा दिवस वीस वीस दिवस गावात येत नाही अशा अनेक तक्रारी या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि म्हणून या सगळे विषय घेऊन असताना अनेक अधिकाऱ्यांना जागच्या जागी फोन लावून ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, बऱ्याच जणांना पत्र इथल्या इथं देण्याचा प्रयत्न केला. आणि आता याच्यातले सगळे विषय घेऊन मी कलेक्टरांकडे सगळ्या खात्याचे प्रमुख बोलवलेले आहेत. या जिल्ह्यातल्या सगळ्या खाते प्रमुख कलेक्टरांबरोबर आपले सगळे शिवसेना पदाधिकारी माझ्यासोबत असतील आणि आपण सगळे प्रश्न या ठिकाणी त्यांच्या कानावर घालू. असं काही नाही की हे सोडवतील, आपण आपले सोडवू शकतो, असा काही विषय नाही. परंतु मला असं वाटतं काही अधिकाऱ्यांची काम करण्याची इच्छा असते, काहीची नसते, म्हणून आपण सगळ्यांना काही सारखं समजू शकत नाही. आणि म्हणून एक आपण सगळे मिळून निश्चित कलेक्टरांच्या कानावर सुद्धा हे सगळे विषय घालू. काही विषय हे कलेक्टरांच्या लेवलचे नाही, हे बाहेरचे आहेत, त्याच्याविषयी सुद्धा आपण आवाज देऊ. परंतु इथं एक लक्षात आलं, कारण मी सुरुवात मुंबईपासून केली, परंतु बुलढाण्याला आल्यानंतर असं लक्षात आलं की अतिशय छोटी छोटी आणि साधी साधी कामं सुद्धा लोकांची होत नाही. हे निश्चित श्रावणबाळच्या कामाचं सुद्धा होत नाही. पंतप्रधान किसान योजनेच्या मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या गेल्या, तर पंतप्रधान किसान योजनेची नोंदणी करूनही पंतप्रधान किसान योजनेचे जो पंतप्रधानांनी मोठी महत्वाकांक्षी योजना होता ती मिळत नाही. रुर्बन सारखी योजना आहे, ही केंद्राची योजना आहे, रुर्बन सारखी योजना, आणि अर्बन आणि रुरल अशा दोन्हीची मिळून रुर्बन योजना आहे. दोन दोन वर्ष त्याची बिल मिळत नाही, अशा प्रकारच्या सुद्धा तक्रारी या ठिकाणी आलेल्या आहेत. सरपंच ग्रामसेवक, सरपंचाचा ग्रामसेवक ऐकत नाही, इतकी मुजोरी जर सरकारमध्ये आली असेल, या सरकारी लोकांमध्ये आली असेल, तर मला असं वाटतं मी इथं शिवसेनेचे पदाधिकारी बसलेले आहे, यांना सांगेल आपल्याला आपल्या पद्धतीनं यांना धडा शिकवावा लागेल. सगळ्यात ते आपण ह्या गोष्टी आलेलो आहोत. आणि म्हणून बरेच शिवसैनिक इथं आले, मी म्हणलं तुम्ही नाही बोलायचं इथं, लोकांना बोलायचं. शिवसैनिकांनी बोलवायचं नाही, शिवसैनिकांनी वाजवायचं असतं, लक्षात ठेवा चांगल्या पद्धतीने. आणि म्हणून त्याच पद्धतीने अग्रेसिव्हली आपल्याला काम करावं लागेल. त्या पद्धतीने ज्यावेळेस काम करू त्यावेळेस हे प्रशासन वठणीवर येणार आहे. कारण वरती बसलेले सगळे लोक टक्केवारीचे हिशोब करणारे लोक आहेत, यांना जनतेच्या प्रश्नाशी घेणं देणं नाहीये. हे तुम्हाला सगळ्यांना मी जबाबदारीनं बोलतोय, कोणाला काही घेणं देणं नाही, कोणत्याच खात्याच्या मंत्र्याला कोणाला काही देणं घेणं राहिलेलं नाही. आणि आता जे नवनवीन जे गेलेले सगळे गद्दारी करून तिकडून, तर हे नुसते आपलं कसं होईल आणि आपले किती टक्केवारी अशा पद्धतीनं जाऊन बसलेले आहेत. आणि म्हणून या जिल्ह्याचं सुद्धा नेतृत्व करणारे काही लोक जे सत्तेतले बसलेले यांना सुद्धा डोळ्यात अंजन घालणारा हा जनाधिकार दरबार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं सरकारने त्यावेळेस किती लोक जमा केले होते, परंतु इथल्या जर तक्रारी पत्रकारांना माहीत असतील, इथं जर बघितल्या तर मला असं वाटतं सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेनेला पुढाकार घेण्याची गरज आहे. शिवसेना नव्हे गरज नाही तर शिवसेना हे काम सातत्यानं करत असते. आणि मी त्या जिल्ह्यातल्या शिवसैनिकाला आवाहन करेल की आपण सुद्धा हे काम जोरात करावं. शिवसेना प्रमुखाचा वाढदिवस आहे तेवीस जानेवारीला, या निमित्तानं गावोगाव मला आपल्याला सूचना विनंती करेल मी की वेगवेगळे उपक्रम राबवावे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी. माझं मत असं आहे की गावाच्या आपल्या तालुक्याच्या तालुका प्रमुखांनी, विभाग प्रमुखांनी सुद्धा जनतेचे प्रश्न ऐकून नंतर हे सगळे प्रश्न एकत्रितरित्या कलेक्टरकडे असतील, तहसीलदाराकडे घेऊन गेले आणि जे होत नाही ते आमच्याकडे आणले तर त्याच्यासाठी सुद्धा आपण सगळे काम करू असं मला वाटतं. आणि म्हणून या जनाधिकारच्या निमित्तानं जे जे लोक आले त्यांना मी विश्वास देऊ इच्छितो की आपलं काम करा. मी सगळे अधिकारी घेऊन इथं आले, तुम्ही बघितले असेल सगळे लेफ्टला बसलेले, डाव्या बाजूला बसलेले सगळे अधिकारी आहेत, सगळे वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी आहेत. मी इथून नाही पण मुंबईला सगळं घेऊन जाणार आहे. मुंबईला या खात्याचे सगळे राज्यस्तरावरचे अधिकारी यांच्याशी मी चर्चा करणार आहे आणि आपले प्रश्न मी हंड्रेड पर्सेंट म्हणत नाही पण जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हे मी आपल्याला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.